नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली आता प्रतिमाला घेऊन घरी आलेली आहे. तेव्हा पूर्णाजी, अर्जुन, कल्पना, प्रतापराव सर्वांनाच धक्का बसलेला आहे की प्रतिमा, कारण खूप वेळ बराच वेळ ती चेहराच उघडत नसते आणि नंतर चेहरा उघडल्यावर सर्वांना धक्का बसतो. सायली म्हणत असते की प्लीज प्रतिमा आता तुम्ही घाबरू नका, माझं एकच ध्येय होतं की तुम्हाला तुमच्या घरच्यांपर्यंत पोहोचवायचं. हे बघा, ही तुमची फॅमिली आहे, ओळखताय का तुम्ही? तेव्हा प्रतिमा खूप घाबरलेली असते. प्रतिमाची स्मृतीही गेलेली आहे आणि प्रतिमाला बोलता येत नसतं. अर्जुन म्हणत असतो की प्रतिमा त्याला झालंय का, आपण कधीपासून आवाज येतोय पण एक शब्दही बोलत नाही आहेत त्या. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की प्रतिमा तू आलीस, मला कुठेतरी असं भास व्हायचा की खरंच तू ह्या जगामध्ये कुठेतरी आहे आणि ते खरं झाले आज, पण तुझ्या एका आईच्या शब्दाने मी खूप आससलेली झाले का, प्लीज मला आई म्हणून हाक मार ना. तेव्हा प्रतिमा काहीच एकदम अनोळखी असल्यासारखं दाखवत असते. ती तिची स्मृती गेल्यामुळे ती कोणालाच ओळखत नाही आहे. आता हे सर्वांना कळणार आहे. पण आता थोड्याच वेळात तिथे रविराज, तन्वी, नागराज, सुमन सर्वच येतात आणि मग आता पूर्णाजी म्हणते की कोण आले माहिती आहे घरामध्ये, तिकडे बघा. तेव्हा आता रविराज त्या जिन्याजवळ लपलेल्या प्रतिमाला बघतो आणि त्यालाही धक्काच बसतो, प्रतिमा आहे. आणि मग आता प्रतिमा रविराजकडे बघून इतकी का घाबरलेली आहे, याच्या मागचं काय रहस्य आहे हे आपल्याला पाहायचंच आहे प्रेक्षकांनो. पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे, मालिकेला रंजक वळण येणार आहे. प्रतिमा त्या आल्या तर आहेत, मात्र त्या कोणालाच ओळखत नाही आहे. पण रविराजला बघून ते इतक्या का घाबरल्या आणि त्या सायलीकडेच इतकी ओळख असल्यासारखं वागतायत, पण बाकीच्यांना ते अनोळखी समजतायत, तर काय असणार आहे ते आपण पाहणारच आहोत. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.